बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. मुंबईहून Kolhapur मध्ये दागिने विक्रीसाठी आलेल्या सुरजित सिंग चौहान यांची बॅग Kolhapur आतील मध्यवर्ती बसस्थानकातून चोरीला गेली. सुरजित सिंग चौहान रविवारी संध्याकाळी Kolhapur मधून पुण्याला जाणाऱ्या बसमध्ये बसले होते. त्यावेळी चोरट्यानं बॅग पळवून सुमारे सत्तर तोळे वजनाचे अठ्ठ्याण्णव लाख बारा हजार रुपये किमतीचे दागिने लंपास केले. या प्रकरणामुळं Kolhapur च्या सराफ वर्तुळात एकच खळबळ उडाली असून शाहूपुरी पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे त्या दोघा चोरट्यांचा शोध घेत आहेत.
मुंबईतील वडाळा इथल्या भक्ती पार्कमध्ये सुरजित सिंग चौहान हे आई-वडील, पत्नी आणि मुलांसह राहतात. त्यांचा दागिन्यांचा होलसेल विक्रीचा व्यवसाय आहे. अठ्ठावीस जून रोजी ते पंच्याहत्तर तोळे वजनाचे दागिने घेऊन एस टीनं पुण्यात गेले होते. तिथं दोन व्यापाऱ्यांना त्यांनी सुमारे पाच तोळे वजनाचे दागिने विकले. त्यानंतर तीस जून रोजी सत्तर तोळे दागिने घेऊन ते पुण्याहून Kolhapur आत आले. गुजरीतील काही व्यापाऱ्यांना भेटून त्यांनी दागिने विक्रीसाठी प्रयत्न केला, मात्र दागिने विक्री झाली नसल्यानं सायंकाळी ते पुन्हा पुण्याकडे जाण्यासाठी Kolhapur आतील मध्यवर्ती बस स्थानकात आले. चौहान यांनी आपल्याकडील सत्तर तोळ्यांच्या दागिन्याची बॅग एस टी बसमधील सीटवरील रॅकवर ठेवली होती, पण बस सुटण्याआधी पाचच मिनिटात ती बॅग गायब झाली. त्यानंतर चौहान यांना चोरी झाल्याचं लक्षात आलं आणि त्यांनी आरडाओरडा केला. बसमधील सत्तर तोळे सोन्यांच्या दागिन्यांच्या बॅगची चोरी झाल्याचं उघड होताच एस टी महामंडळाचे कर्मचारी धावत आले आणि त्यांनी ताबडतोब शाहूपुरी पोलिसांना बोलावलं. पोलिसांनी तातडीनं बस स्थानक परिसरात चोरट्यांचा शोध सुरू केला, तसंच बस स्थानकातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं. त्यावेळी दोन चोरट्यांनी ही बॅग लंपास केल्याचं दिसून आलं. सत्तर तोळे वजनाचे अठ्ठ्याण्णव लाख बारा हजार रुपये किमतीचे दागिने चोरीला गेल्याबाबत सुरजित सिंग चौहान यांनी शाहूपुरी पोलिसात फिर्याद दाखल केली असून अज्ञात दोघा चोरट्यांचा पोलिसांनी शोध सुरू केलाय. मात्र सुमारे एक कोटी रुपयांच्या चोरीमुळे Kolhapur आतील सराफ वर्तुळात खळबळ उडाली आहे.